वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
जय शिवराय. मी रघुनाथ पाटील सूर्यवंशी, वसमत विधानसभा ब्याण्णव. सन्मान्य मनोजदादा जरांगे पाटलाच्या लढ्यामध्ये मराठा सेवक म्हणून आम्ही वसमत विधानसभेला दादाच्या सोबत होतो. दादाच्या आदेशानुसार राजकीय भूमिका काही लोकांना फॉर्म भरायला लावले होते, आम्ही त्याप्रमाणे फॉर्म भरले होते. परंतु तीन व चार तारखेला एड्रॉलच्या दिवशी तिथंच दादाची प्रेस असल्यामुळं व आमचा इंटरव्ह्यू असल्यामुळं आम्ही फॉर्म काढायला वेळेवर येऊ शकल्यामुळं आमचा फॉर्म राहिला आहे. परंतु माझी या निवडणुकीतून सपशेल माघार आहे. फॉर्म राहिल्यामुळं मला चिन्ह जरी अंगठी भेटलं असेल तर कुणीही समाज बांधवानं त्या अंगठीला मतदान करू नये. माझी निवडणुकीत माघार आहे. मी सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील व मराठा समाजसोबत आहो. आरक्षणाच्या लढ्यात कायम राहील एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
अ,